आपण पाहत आहात कराड टुडे न्यूज.
पुणे बेंगलोर महामार्गावर कराडनजीक उभारल्या जात असलेला उड्डाणपुलासाठी पावसाळ्यापूर्वी सेगमेंट बसवण्याचे काम पूर्ण करण्याच्या दृष्टीने सध्या काम सुरू आहे. पुलाच्या एकूण ब्याण्णव पिलरपैकी अठ्ठ्याहत्तर पिलरवर सेगमेंट बसल्याने सुमारे तीन किलोमीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. उर्वरित पिलरवरील काम सध्या सुरू आहे. हॉटेल ग्रीन पार्कपासून सुरू झालेले हे काम आता कृष्णा हॉस्पिटलच्या गेटसमोर आले आहे. कृष्णा हॉस्पिटलपर्यंत सेहेचाळीस पिलरवर सहाशे सत्तावीस सेगमेंट बसल्याने पंचेचाळीस गाळे तयार होऊन एक हजार सातशे एक्क्याण्णव मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. आपण पाहू शकता, ढेबेवाडी फाटा येथील नव्या उड्डाणपुलावरून घेतलेल्या या व्हिडिओमध्ये उड्डाणपुलाचे काम कृष्णा हॉस्पिटलपर्यंत आलेले दिसून येत आहे. आता या ठिकाणी केवळ सहा पिलरवरील काम बाकी आहे, तर कोल्हापूर नाक्यावरील आठ पिलरवरील काम बाकी आहे. एकूणच पुलाच्या ब्याण्णवपैकी अठ्ठ्याहत्तर पिलरवरील काम झाले असून आत्तापर्यंत एक हजार चाळीस सेगमेंट या अठ्ठ्याहत्तर पिलरवर बसल्याने दोन हजार नऊशे पासष्ट मीटरचा उड्डाणपूल तयार झाला आहे. आता केवळ पाचशे पस्तीस मीटरचे काम बाकी आहे. ते काम डी पी जैन कंपनीच्या वतीने पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.